ज्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेने व थोर पराक्रमाने या महाराष्ट्राची भूमी पावन झाली, ज्यांच्या सिंहगर्जनेनं स्वराज्य पेटून उठलं, ज्यांच्या घोडदौडीपुढे सह्याद्रीचे कडे नतमस्तक झाले, ज्यांच्या दीप तेजाने स्वराज्याचे तोरण दारोदारी दैनिकमान झाले, अशा त्या श्रीमंत योगी शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवरायांच्या बत्तीस मन सुवर्ण सिंहासनाचे वर्णन, सिंहासनाची जागा, सिंहासनाचे विधी, उपलब्ध कागदपत्रांप्रमाणे सिंहासन किती सालांपर्यंत होते हे पाहणार आहोत. शिवाय व्हिडिओमध्ये शिवछत्रपतींच्या सिंहासनाची पेशवे काळातील व्यवस्था कशी होती हेही पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही रायगडावरील सर्वात मोठी गौरवशाली घटना. शिवाय शिवछत्रपतींच्या तख्ताची जागा म्हणजे सिंहासनाची जागा ही रायगडावरील सर्वात महत्त्वाचे व पूजनीय जागा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर महाराज सिंहासनाधीश्वर झाले. पुढे इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. नंतर सतराशे तेहतीस मध्ये रायगड शाहू महाराजांकडे आला. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर पासून रायगडची व्यवस्था पेशव्यांच्या हस्ते चालू झाली. सतराशे पस्तीस ते सतराशे बहात्तर पर्यंत रायगड तालुका हुजूरचा प्रदेश होता. शत्रूने स्वारी केल्यावर त्याचे संरक्षण करण्याची जबाबदारी पेशव्यांची होती. पण कारभारी नेमणे, तालुक्याची जमा खर्च पाहणे वगैरे गोष्टींस पेशव्यांस अधिकार नव्हता. शाहू महाराजांनी या तालुक्याचा कारभार यशवंत महादेव यांच्याकडे दिला होता. सन सतराशे त्र्याहत्तर पासून मात्र रायगडची सगळी व्यवस्था प्रत्यक्षात पेशवे बघू लागले. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये पेशव्यांनी रायगड आपल्याकडे घेतल्यावर त्याची व्यवस्था ठरवून टाकली. छत्रपतींची राजधानी रायगडहून हलल्यामुळे रायगडचे राजकीय महत्त्व कमी झाले, पण तरीही पेशव्यांनी रायगडची व्यवस्था चांगल्या प्रकारे ठेवलेली होती. पेशवे दप्तरातील त्यांची अनेक कागदपत्रे यांची पुष्टी देतात. या कागदपत्रात शिवछत्रपतींच्या सिंहासनाची व्यवस्था केली ते जाणून घेणे कौतुकास्पद आहे. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये पेशव्यांनी सिंहासनाबाबत काही गोष्टी आणि रिवाज कायमचे ठरवून टाकले. सिंहासनात चार खांब होते. सिंहासन गजनी, किनकाफ, ताफ्ता अशा बहुमूल्य कापडाने आच्छादिले जात असे. सोळा मार्च सतराशे त्र्याहत्तर रोजीच्या सिंहासनाच्या कापडाचा खर्च उपलब्ध आहे. एकूण सोळाशे आठ रुपयांचे कापड, दोनशे वीस रुपयांचा ताफ्ता, अठराशे बारा रुपये किनखाफ, सोळा रुपये खारवी आणि तीनशे बत्तीस रुपयांची मखमल अशा प्रकारे खर्ची पडली. खर्चास सरकारी मंजुरी मिळत असे. त्यानंतर बारा वर्षांनी हा सर्व वस्त्र सांभार जीर्ण झाल्यामुळे इसवी सन सतराशे शहाऐंशी ते सतराशे सत्याऐंशी मध्ये पुन्हा या स्वरूपात खर्च झाला. नंतर एकोणावीस एप्रिल सतराशे सत्त्याण्णव मध्ये सिंहासनाचा गालिचा तयार केला गेला. यावेळी सिंहासनाच्या खांबास लाल मखमल वापरली होती. इसवी सन सतराशे सत्त्याण्णव मध्ये सिंहासनास दोन हजार सातशे अडतीस रुपयांचे कापड खर्ची पडले. त्या कापडाचा तपशील असा: एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचे किनकाप, पाचशे अडतीस रुपयांची गजनी, दोनशे आठ रुपयांचा ताफ्ता, पंचवीस रुपयांचे खारवान तर पाचशे सत्तर रुपयांची मखमल. हे कापड किती लांबी रुंदीचे लागले हे गजावर दिले असल्यामुळे त्यावरून सिंहासनाची लांबी व रुंदी आजमावता येते आणि ती आज सिंहासन म्हणून असलेल्या चौथऱ्याच्या मोजमापात जुळते. कागदपत्रांत सिंहासनाच्या कापडाची लांबी रुंदी पंधरा फूट दोन इंच व बारा फूट दिलेली आहे. प्रत्यक्षात सिंहासनाच्या चौथऱ्याची लांबी तेरा फूट व रुंदी बारा फूट आहे. अर्थात कागदातील कापड अधिक आहे, पण ते सिंहासनावर घालवायचे कापड आहे, त्यामुळे ते साहजिकच सिंहासनापेक्षा मोठेच असणार. यामुळे सिंहासनाच्या चौथऱ्याचे स्थान निश्चित होते. सिंहासन म्हणजे तेरा फूट लांब व बारा फूट रुंद असा ओटा आणि तख्त म्हणजे त्या ओट्यावरील राजांनी स्वतः बसवायचे आसन. या आसनावर शेला आणि गालिब असे दोन प्रकारची वस्त्रे घातली जायची. गलिपातही दोन प्रकार होते. सिंहासनावर चौखांबी मंडप होता. या मंडपाच्या खांबांना खारव्याचे अस्तर असलेल्या मखमलीचे वेस्टन असे व त्याचे माप नऊ गज म्हणजे पंचवीस फूट होते. या सिंहासनाच्या मंडपास छत म्हणजे झालर असलेला चांदवा लावलेला होता. हा चांदवा किनकाप आणि त्याची झालर ताफ्त्याची असायची. या किनकाफी चांदव्यास गजनीचे अस्तर असे. दररोज संध्याकाळी सरकारी माणसे सिंहासनाजवळ जमून सिंहासनास मुजरा करत असत व तेथे ड्युटी लावत असत. गडावरच्या इतर काही ठिकाणांप्रमाणे तख्ताजवळही रात्रभर दिवा जळत असायचा. असा शिरस्ताच होता. तख्ताजवळ मशालीस पोत म्हणून खर्च पडला आहे. या सिंहासनाची दररोज पूजा होत असे. त्याचा तख्त पुजारी म्हणून महाराजांचे तख्ताचे पूजेस फरास असा निर्देश आला आहे. सिंहासनाच्या व्यवस्थेचा आणखी विशेष म्हणजे सिंहासनासमोर दरवर्षी कीर्तन होत असे. हे कीर्तन करण्याचे काम बिरवाडीच्या योगी घराण्याकडे वंश परंपरागत होते. या कीर्तनकारास जमीन इनाम दिली होती. हे कीर्तन प्रतिवर्षी निरनिराळ्या तिथीस होत असे. उदाहरणार्थ जन्माष्टमीचा उत्सव सिंहासनाजवळ होईल. इसवी सन सतराशे अठ्याहत्तर मध्ये या उत्सवास पंधरा रुपये खर्च आला होता. या उत्सवास गोरेगावकर हरिदास बोलावीत, त्यास पाच रुपये बिदागी मिळे. सिंहासनाजवळ केवळ सिंहासनाचाच नगारखाना हा इसवी सन सतराशे सत्त्याण्णव पासून नाना फडणीसांनी सुरू केला. या संबंधीचा उल्लेख बालाजी जनार्दन फडणीस महाडीस ते तेथून किल्ला पाहण्यास आले ते समयी शिवाजी महाराजांच्या तख्ताजवळ नगारखाना ठेवण्याची परवानगी सांगितली. त्यावरून सन सत्तावीस सेन पासून ठेवला. सन सत्तावीस सेन म्हणजे शके सतराशे अठरा, इसवी सन सतराशे सत्त्याण्णव. या नगारखान्याच्या खर्चाची वार्षिक नेमणूक तेराशे रुपये होत असे. नाना फडणीसांनी सिंहासनासमोर नगारखाना ठेवायची जी खास कायमची व्यवस्था केली तिचे स्वरूप पुढील प्रमाणे: दोन सुरनाजी, एक तुतारजी, दोन कर्णाजी, दोन दमाबजी, एक डफगर, एक झांजवाला, दोन घड्याळजी, तीन नगारजी व पेलेदार व एक नगारे करणारा इतकी माणसे कायम नेमली गेली होती. इसवी सन अठराशे सात ते अठराशे आठ मध्ये त्यांचे वार्षिक वेतन बाराशे रुपये इतके होते.
तख्तापुढे सिंहासनाचा म्हणून स्वतंत्र चौघडा होता व तो ठराविक वेळी गरजत असे. अशा प्रकारे एखाद्या जागृत तेजस्वी देवस्थानाप्रमाणे रायगडावरही शिवछत्रपतींच्या सिंहासनाची व्यवस्था उत्तर पेशवाईत ठेवली गेली होती. शिवाय यातून आपल्याला असे कळते की अठराशे अठरा पर्यंत सिंहासन हे रायगडावरच होते.